और परिसर में तुम बिल्कुल कटेगा नहीं और जो भी काटेगा उसको 25 हजार रुपये दंड. और इसके अलावा बाजार में जो कंपनी के लिए भैंस बेचते, वो भी भैंस खरीदी बिक्री सब बंद, उसको भी 25 हजार रुपये दंड लगेगा, जो भी भैंस।
नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. Pusad तालुक्यात 26 जुलै 2025 पासून मटण दुकाने, मटण कटाई तथा जनावरे खरेदी विक्रीचा व्यवसाय बंद. मटण कटाई केल्यास 25 हजार रुपये दंड व माहिती देणाऱ्यास 5 हजार रुपयाचे बक्षीस, तर नियम मोडणारा या जातीच्या बाहेरचा रस्ता, kureshi biradari ची घोषणा. सरकारकडून गोवंश कायदा लागू झाल्यापासून कायद्याच्या आडून स्वयंघोषित विविध संघटनांनी गोरक्षेच्या नावावर स्वतःची दुकानदारी चालू करीत आपले घरे भरण्यास सुरुवात केली असून गोवंशावर बंदी असली तरी म्हशी व इतर दुधासाठीही जनावरे घेतली, त्यांच्यावरही हल्ले करणे, जनावरे जप्त करून पोलिसी कारवाई करणे व ती जनावरे आपल्याच गोशाळेत घेऊन जाणे, नंतर पुन्हा 4च दिवसात ती जनावरे इतर ठिकाणी विकणे अशाही घटना वाढल्या असून मोठ्या प्रमाणात कुरेशी समाजाला नुकसान होत आले आहे. दुसरीकडे मोठमोठ्या कंपनी मांस सप्लाय करीत आहेत, त्यांना गोवंश कायदा लागू नाही का? मोठ्या कंपनी त्यांचे मालक कोण आहेत हेही जग जाहीर आहे. त्यामुळे पूर्ण राज्यभर कुरेशी समाज बांधव यांनी गोवंशाच्या व्यतिरिक्त जे मांस कटाई होते, ज्यावर बंदी नव्हती तेही व इतर जनावरे खरेदी विक्री व्यवसायावर बंदी घातली असून कुरेशी समाज बिरादरी यांनी जिल्हा जिल्हा व आता तालुका तालुका स्तरावर मोर्चे बांधणी करीत मांस कटाई व इतर जनावरे खरेदी विक्रीवर बंदी घातली आहे. आज दिनांक 24 जुलै 2025 गुरुवार रोजी ऑल इंडिया जमियतुल कुरेशी तर्फे जलसा आम कार्यक्रमाचे आयोजन वसंतनगर पुसद येथील नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक 3 येथे जलसाए आम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याच कार्यक्रमात पुसद तालुक्यात 26 जुलै 2025 पासून मटण दुकाने, मटण कटाई तथा जनावरे खरेदी विक्रीचा व्यवसाय बंद, मटण कटाई केल्यास 25 हजार रुपये दंड व माहिती देणाऱ्यास 5 हजार रुपयाचे बक्षीस, तर नियम मोडणारा या जातीच्या बाहेरचा रस्ता अशी घोषणाच कुरेशी बिरादरीने केली असून जनावरे खरेदी विक्री बंद झाल्यानंतर शेतकरी वर्गास मोठ्या अडचणीचा सामना महाराष्ट्रभर करावा लागणार असे चिन्ह दिसू लागले असून सरकार व स्वयंघोषित गोरक्षक यांच्या चुकांमुळे शेतकरी वर्ग अडचणीत आला आहे.
या कार्यक्रमास डॉक्टर नदीम साहेब, खाजाभाई कुरेशी, बिस्मिल्ला कुरेशी साहेब, खान मोहम्मद खान, सय्यद इश्तियाक, शेख इरफान, शेख कयूम, अमजद खान, कयूमभाई कुरेशी, लियाकत खान, जिया खान, तहसील खान, वजीर कुरेशी, शेख सिद्दीक कुरेशी, मिर्झा आदिल बेग, जलील बागवान, अबरार खान, शेख नूर कुरेशी, समद कुरेशी, राजू कुरेशी, जहीर कुरेशी, बाबर कुरेशी, कलीम कुरेशी, अकिल कुरेशी, kureshi biradari चे अध्यक्ष गफ्फार कुरेशी उपस्थित होते. RNN news Marathi, Pusad.
24/7/2025 को जो मीटिंग रखी गई ऑल इंडिया जमीयतुल कुरैश की तरफ से, पुसद शहर में kureshi biradari जो मीटिंग रखी, उसके अंदर आने वाले 26/7/2025 से इस पुसद शहर के अंदर किसी भी तरह की कोई कटत नहीं होगी, कोई खरीदी नहीं होगी, कोई बिक्री नहीं होगी और इसका पूरा पूरा ध्यान रखा जाएगा। और हम पूरे जमीयतुल कुरैश पुसद शहर के ऑल इंडिया जमीयतुल कुरैश के साथ है। इस बात के हम आपको आश्वासन देते हैं, भरोसा देते हैं कि जब भी जो जरूरत पड़ेगी हम ऑल इंडिया जमीयतुल कुरैश के साथ मौजूद रहेंगे, मुस्तैदी के साथ मौजूद रहेंगे।